समग्र भारताच्या राजकीय इतिहासात 21व्या शतकामध्ये महाराष्ट्रात घडलेले सर्वात मोठे दोन राजकीय विनोद कोणते असा प्रश्न जर आपल्याला कुणी विचारला तर मित्र हो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याला नक्की देता यायला हवं. या देशावर 2014 साली ज्यांना ते स्वतः सांगतात तशा पद्धतीने अमानवी असलेले महामानव नरेंद्र मोदी हे सरकार सत्तेवर आलं आणि त्यांच्या जोडीला अमित शहा होते आणि या दोन जोडगोळीनं असं काही अभूतपूर्व, ऐतिहासिक आणि अतिशय विराट असं काम देशाला दाखवलेलं आहे, दाखवून दिलेलं आहे. जी कामं संविधानाला धरून नाहीत, जी कामं घटनेमध्ये बसणार नाहीत, जी कामं कायद्याच्या कसोटीत सुद्धा टिकणार नाहीत, असा सर्वसामान्यांचा समज जो होता तो समज सुद्धा या नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या जोडीनं महाराष्ट्रातले सेनापती असलेले देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये सर्वात मोठा राजकीय विनोद घडवला तो म्हणजे शिवसेनेचा. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना स्थापन केली. महाराष्ट्राच्या मातीत मराठी माणसाचा स्वाभिमान जागावा, मराठी माणसाची अस्मिता टिकून राहावी यासाठी बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना नावाची छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला अनुसरून एक संघटना काढली आणि त्याच संघटनेचं राजकीय स्वरूप म्हणजे शिवसेना हा राजकीय पक्ष. आणि तो त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये आपल्या पुत्राकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे सोपवला गेला त्यांनी. आणि तोच राजकीय पक्ष आज घटनात्मक संस्थांकडून न्यायालयीन प्रक्रियेमध्ये रखडत ठेवला आणि संविधानाच्या कायद्याच्या कसोटीवरती त्या चौकटीत म्हणजे अनैतिक काम नैतिकतेच्या चौकटीत बसून त्याला तो पक्ष हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष हा उद्धव ठाकरे यांचा नाही, तो एकनाथ शिंदेंचा त्यावर अधिकार आहे. त्या धनुष्यबाण या चिन्हावर एकनाथ शिंदेंचा अधिकार आहे. असा जो निकाल या आपल्या महाराष्ट्रानं आणि या देशानं पाहिला तो म्हणजे अतिशय अभूतपूर्व, ऐतिहासिक आणि विराट असाच होता. तो पाठीमागे घडणार नाही आणि यापुढे घडेल याची शाश्वती सुद्धा देता येणार नाही. असा जो दुसरा मोठा विनोद कोणता घडला तर तो विनोद म्हणजे शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली.
त्यांनी तो पक्ष वाढवला आणि तोच पक्ष त्यांच्या हयातीत, त्यांच्या मागे नाही बरं का, त्यांच्याच हयातीत तो अजित पवारांचा पक्ष आहे असा सांगितलं गेलं. म्हणजे निवडणूक आयोग घटनात्मक स्वायत्त संस्था म्हटलं जातं ना, तिथे त्या संस्थेनं, घटनात्मक म्हटल्या गेलेल्या त्या संस्थेनं हा पक्ष शरद पवार यांचा नसून तो अजित पवारांचा आहे असं सांगितलं. आणि त्याचसाठी आज घडीला हे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार हे आपला पक्ष आणि आपलं पक्ष चिन्ह यासाठी कायदेशीर लढाई लढतायत. म्हणजे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी जे महाराष्ट्रामध्ये अभूतपूर्व, ऐतिहासिक आणि अतिशय विराट असे दोन राजकीय विनोद जन्माला घातले, तेही अनैतिक असून सुद्धा नैतिकतेच्या चौकटीत कसे बसवावे लागतात, म्हणून या देशामध्ये जे नरेंद्र मोदी सरकार आहे ते सगळी कामं ही अशीच अतिविशाल, अति मोठ्या पद्धतीचे, मोठ्या स्वरूपाची करतं. पक्ष फोडणं आणि ते पक्ष ज्यांचे त्यांचे न सांगणं याच्यापेक्षा दुसरा मोठा राजकीय विनोद कोणता असू शकतो? मित्र, हे दोन राजकीय विनोद याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.